बोल, नाव आहे तुझं प्रथम.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव अनिकेत बाळकृष्ण गावडे. मी एक भरतनाट्यम डान्सर आहे आणि नाथस्वामी बेकरी मठ किंवा नाथस्वामी भक्त परिवाराचा मी एक अविभाज्य घटक आहे. पण हा जो प्रवास आहे इथपर्यंत येण्याचा किंवा नाथस्वामी भक्त परिवाराच्या सेवक म्हणून स्वामी सेवेत राहण्याचा, कारण मी काही 4-5 वर्षापूर्वी मी एक समस्या घेऊन आलो होतो नाथस्वामींकडे आणि त्यांनी ज्या पद्धतीने निराकरण केलं, माझे प्रॉब्लेम ज्या पद्धतीने सॉल्व्ह झाले आणि मी ज्या पद्धतीने या सेवेत नंतर रुजू झालो आणि हा जो प्रवास आहे, स्वामींनी ज्या पद्धतीने लीला दाखवल्या आणि आत्ता पूर्णपणे ह्या परिवाराचा मी एक अविभाज्य घटक बनलो आहे. आणि ह्या मठामध्ये म्हणजे नाथस्वामी भक्त परिवारामध्ये ह्या मठामध्ये फक्त म्हणजे स्वामी सेवक घडवण्याचं काम आमचे गुरुवर्य नाथस्वामी करतात. म्हणजे इतर मठातही होत असतील पण याही मठात ते होतात. नाथस्वामी आमचे करून घेत असतात स्वामी सेवा घडवण्याचं काम, स्वामी सेवक घडवण्याचं काम. आणि नाथस्वामींनी ज्या पद्धतीने म्हणजे बेकरी मठ ज्या वेळेला तयार झाला त्यावेळेला त्यांची एक संकल्पना होती, ज्ञानम विज्ञानम आणि विवेकम. या संकल्पनेवर म्हणजे मठ आहेच पण त्याच्याही व्यतिरिक्त नाथस्वामी भक्त परिवार किंवा नाथस्वामी बेकरी मठ हा एक प्रशिक्षण केंद्र आहे. ज्या पद्धतीने नाथस्वामी प्रश्न घेतात, प्रश्नाचं निराकरण करतात, नक्कीच हा अनुभव प्रत्येकाला येतो. कारण मी या मठाचा मी कधीच स्वामी सेवा करणं किंवा कुठल्याही देवाच्या पाया पडणं मी मानत नसायचो, पण ज्या पद्धतीने माझ्या आयुष्यात बदल झाले आणि स्वामींनी ज्या पद्धतीने लीला करून घेतल्या आणि खरंच ह्या जगामध्ये म्हणजे आता स्वामी शरीररूपाने आपल्यासोबत नाहीत, पण आपल्याला त्यांची प्रचिती किंवा त्यांना जे सांगायचं आहे ते माध्यम म्हणून आपल्यासोबत आता आपले गुरुच आहेत. आणि असे गुरु आम्हाला भेटले आहेत नाथस्वामी या रूपाने. कारण मी पुन्हा एकदा म्हणेन की ज्ञानम विज्ञानम आणि विवेकम हा जो त्यांचा संकल्पना आहे की ज्ञान मिळाल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही, पण त्या ज्ञानाला विज्ञानाची जोड, कारण विज्ञान हेच एक अध्यात्म आहे आणि त्या विज्ञानाला वापरण्यासाठी विवेकबुद्धी आपली म्हणजे आपण विवेक आपण कसा वापरावा या जोडीने ह्या मठाची संकल्पना नाथांनी रचली आहे. तुम्ही जर मठात प्रवेश केला तर वरती बोर्ड आहे तो नाथस्वामींच्या आज्ञेने आणि नाथस्वामींनी घडवून आणला, तिथे त्यांनी लिहिले ज्ञानम विज्ञानम विवेकम. याच अनुषंगाने हा मठ चालतो आणि या मठामध्ये जितका हा मठ दर्शनासाठी आहे तितका हा मठ आणि तेवढाच हा प्रशिक्षण केंद्र आहे स्वामी सेवक घडवण्याचा. तर नक्कीच सर्वांनी ह्या आणि हा सर्वांनी अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव ताई?
माझं नाव शोभा बोलके.
हां, मोठ्याने जरा बोला.
माझं नाव शोभा बोलके.
हां.
जवळजवळ 2.5 वर्ष झाली मी या परिवाराशी जोडली गेलेली आहे.
सुरुवात कशी झाली? इथे येण्याचं कारण काय?
तर इथे येण्याचं कारण म्हणजे मी अशीच एका प्रतिकूल परिस्थितीतून जात होती.
कॅमेरे बरोबर ना?
परिस्थितीतून जात असताना मला असं माझ्या एका मैत्रिणीने इकडचं सांगितलं. मी इथे जवळच राहते, पण एवढी वर्ष राहत असून मला इथलं एवढं माहिती नव्हतं.
हां. हं.
मग त्या मैत्रिणीच्या सल्ल्याने मी इकडे आली आणि खूप अतिशय बिकट परिस्थितीमध्ये मी होती आणि तेव्हा मला नाथस्वामींनी जे सोल्युशन दिलं त्याच्यातून मी खूप सावरली गेली आणि आज मी 2.5 वर्ष झाली ते सातत्य आहे माझं आणि खूप आनंद मिळतो मला इथे येऊन.
हं.
इथे जे संध्याकाळी नाथस्वामी यांचे प्रवचन वगैरे घेतात त्यातून खूप बळ मिळतं, सामर्थ्य मिळतं आणि खूप खऱ्या अर्थाने ते जगण्याची हे देतात. म्हणजे कशा प्रकारे आपण जगलं पाहिजे, आपलं जीवन कशासाठी आहे वगैरे हे सगळं आम्हाला इथे ज्ञान मिळतं आणि सेवाही घडली जाते. स्वामींचं नामस्मरण वगैरे खूप अतिशय प्रसन्न आणि असा समाधान मिळतं इथे.
म्हणजे एखादा मोठा अनुभव एखादा शेअर करा ना तुमच्या म्हणजे वैयक्तिक जीवनामध्ये आलेल्या अडचणी.
अच्छा.
एखादा मोठा अनुभव शेअर करा तुमचा काही, म्हणजे इथं मठामध्ये आल्याच्या नंतर.
मोठा अनुभव म्हणजे मठामध्ये
म्हणजे काही एकदम एखादा तरी शेअर करा असा मोठासा.
असं म्हणजे एक म्हणजे 4 वर्षापूर्वी माझे मिस्टर ऑफ झाले.
हां.
तर मला खूप घाणेरडे स्वप्न वगैरे पडत होती. ती स्वप्न अशी थांबतच नव्हती.
हं. हं.
म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतरही मला ती स्वप्न अशी पडतच होती आणि त्यामुळे मी खूप भयभीत झाली होती.
हं. हं.
रात्री अपरात्री मी अचानक अशी घाबरून उठत होती आणि झोपच लागायची नाही. खूप विचित्र परिस्थिती होती. म्हणजे खूपच घाणेरड्या परिस्थितीतून मी जात होते. तर मला म्हणजे असं माझ्या मुलावर, माझा मुलगा आहे 8वीला, तर त्याच्यावर मला एक असं घाणेरडं स्वप्न पडलं आणि ते त्याचं निराकरण करण्यासाठी म्हणजे तो अचानक एक दिवस तो असा शुद्धीत असताना असं अचानक बोलता बोलता की नाही बेशुद्ध पडला.
हं. हं.
बेशुद्ध पडल्यानंतर मग मी खूप हादरली. एकतर आधीच असं झालं होतं माझ्याबरोबर आणि त्याच्यातही असं म्हणजे मला काय कळेना, म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
बरोबर. हं.
तर मग मी अशी घरात क्लासेस घेते, ट्युशन्स घेते. तर माझा एक स्टुडंट आहे, त्याने आपल्या घरी सांगितलं त्याच्या मम्मीला.
अच्छा.
मग त्या मम्मी इकडे येत असतात त्यांच्या नेहमी. तर त्यांनी मला फोन केला आणि मला अपॉइंटमेंट घेऊन दिली नाथस्वामींची. आणि मग त्यांनी मला माझी त्या मुलाची पत्रिका वगैरे पाहिली आणि त्यांनी मला एकच सांगितलं की पुढचा अनर्थ टाळायचा असेल तर मग त्याची शांती वगैरे करायला सांगितले, काही मंत्र दिले आणि ते ताबडतोब करायला सांगितले.
हं.
आणि त्यांनी जसं सांगितलं तसं मी फॉलो केलं आणि खूपच म्हणजे परिवर्तन झालं. आणि ते मंत्र वगैरे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जसं मला प्रोसिजर सांगितलं तसं मी केल्यानंतर स्वप्न पण पडायची बंद झाली आणि खूप हे झालं, बदल झाला. एक आंतरिक बदल म्हणतात ना, बदल झाला.
समजलं.
आणि तेव्हापासून मी रोज सातत्य ठेवलं इथे येण्याचं.
अच्छा. किती वर्ष आली इथे येत आहे त्याला?
2.5 वर्ष झाली.
2.5 वर्ष.
हो.
धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.